भारतीय जनता पक्ष छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या संकल्पनेतून फुलंब्री येथे आयोजित देवेंद्र कृषी प्रदर्शनाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले.
यावेळी भाजपा प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, छत्रपती संभाजीनगर बाजार समितीचे सभापती राधाकिसन पठाडे, द्वारकाभाऊ पाथरीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. फुलंब्री तालुका हा शेतीप्रधान असून अनेक शेतकऱ्यांना आधुनिक शेती काय असते किंवा आधुनिक शेती कशी असते हे माहीत नसून सध्या पारंपरिक पद्धतीने ते शेती करत असतात. तालुक्यातील काही शेतकरी आधुनिक शेती करण्याचा प्रयत्न करतात, परंतु अवकाळी पाऊस, कधी गारपीट, कधी जास्त उत्पन्न झाल्यास भाव गडगडणे आदी समस्यांना शेतकऱ्यांना सामोरे जावे लागते. या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे भाजपाचे जिल्हा अध्यक्ष सुहास शिरसाट यांनी आपल्या संकल्पनेतून शेतकऱ्यांना आधुनिक शेती कशा प्रकारे करता येईल आणि शेतीतून शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त फायदा होईल या उद्देशाने फुलंब्री येथे कृषी प्रदर्शनाचं आयोजन करून तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आधुनिक शेती कशी करावी यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून शेतकऱ्यांना नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रदर्शनात शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी लागणारे विविध उपकरणे, जास्त उत्पादन देणारे बियाणे, शेतीसाठी आधुनिक अवजारे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी आधुनिक शेती करून वाढवलेले उत्पन्न, त्याचप्रमाणे एखाद्या विशिष्ट जातीचे जनावर पाळून वाढवलेले उत्पादन, सेंद्रिय शेतीविषयक माहिती आदी या प्रदर्शनात उपलब्ध करून देत या कृषी प्रदर्शनाला भेट देऊन आधुनिक शेतीविषयी मार्गदर्शन जाणून घेण्याची शेतकऱ्यांना विनंती केली आहे. यावेळी रावसाहेब दानवे, सुहास शिरसाट हे काय म्हणाले पाहूयात.
मी वखर आणलेला आहे, मी बिल्ड दिले, मी चार दिले, मी सोपटं बी काढले. यातले चार लोकांना सोपटं कळत नसतील काय तर. आंबाडीचे सोपटं काढले म्या, तागाचे सोपटं काढले म्या. आठ आठ दिवस भेळे भिजू घातले मी पाण्यात. आठव्या दिवसाला जाऊन पाहिजे सरडे का नाही म्हणून. आणि सरडे असेल तर भेळं काढत्यात, माशा बी कुठून यायच्या, साप बी कुठून यायचे, साचल्याच्या पाण्यात करावं लागते ते. आणि आल्याच्या नंतर लयच गडबड असली तर गुडघ्यावर मारायचो असा आम्ही. ते तुटले एका बाजूला फेकायचं, हे एका बाजूला फेकायचं. ही प्रॅक्टिस केलं मी कार्यकर्ता आहे. पण आता ते दिवस गेलेत. आता जे काही नवीन नवीन तंत्रज्ञान येतं त्या तंत्रज्ञानावर तुम्हाला स्वार व्हावं लागल आणि त्याच्या साहाय्यानं तुम्हाला शेती करावं लागल. ही गोष्ट लक्षात घ्या. हे बरोबर, यांना तुम्हाला शेती करावं लागल. आता किती बाबदार असला आणि किती खानदानी शेतकरी असला आणि साऱ्या कुटुंबानं जर शेतात काम केलं तर शेती परवडत नाही, ही गोष्ट खरी आहे. नाही परवडत शेती. मग शेती परवडत नाही, दुसरं काय करायचं? शेतकऱ्याला काही धंदा आहे का दुसरा येतो का?
प्रत्येक जण नेता येतो, कोणी सामाजिक कार्यकर्ते भाषण काय देतात, आता पंजाबराव डख येणारे म्हणते उद्या, काय म्हणते ते, शेतीला पूरक धंदा केला पाहिजे तरच शेती गोष्ट शंभर टक्के खरी आहे. अरे पण पूरक कोणता याचा शोध शेतकऱ्याच्या मुलांनी घेणं गरजेचं आहे.
आपण सर्वांनी हे शिबिर बघत असताना पुढच्या पाच दिवसामध्ये ही सेवा देण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. पुढच्या पाच दिवसाच्या काळामध्ये आपल्या भागातील हे तंत्रज्ञान आपल्या भागात आणण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला आहे. आणि त्याच्या सोबत सोबत आपण सर्वच म्हणत असतो आपण सर्वच म्हणत असतो की याला पैसा लागतो, याला अमुक करावं लागतं, याला मोठी शेती लागते, याला अमुक द-, ह्या सगळ्या गोष्टी आपण कारणं त्या ठिकाणी देत असतो. परंतु तुम्हाला या काळामध्ये मी मुद्दामून या ठिकाणी काही लोकांना निमंत्रित केलंय, त्यांचे स्टॉल या ठिकाणी लावलेत की जे आपल्या बाहेरचे नाही आहेत तर ते आपल्या परिसरातले ते आहेत आणि त्यांनी हे तंत्रज्ञान आत्मसात केलंय आणि त्यांनी सुद्धा आपल्या शेतीमध्ये प्रगती त्या ठिकाणी केले, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळावं हा उद्देश या ठिकाणी आहे. आणि मला नक्कीच वाटतं की आपण सर्व मिळून एकत्रितपणे या पाच दिवसाच्या काळामध्ये काही शेतकरी जर शेतकऱ्यांनी जर यातला काही घेण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच हे सफल झाल्यासारखं त्या ठिकाणी होईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून मी पुन्हा एकदा दादा आपण जो मार्ग आम्हाला दाखवला त्याचा आम्ही मी नक्कीच या ठिकाणी आपले आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष सांडू जाधव, शहराध्यक्ष योगेश मिसाळ, जिल्हाध्यक्ष पुष्पा जाधव, महिला आघाडी तालुका अध्यक्ष सविता नवले, मंगलाताई वाहेगावकर, सुशीला फुके, राजू तुपे, बाळासाहेब तांदळे, शिवाजी पाथरीकर, जितेंद्र जायस्वाल, उत्तम ढोके, बाबासाहेब शिंगारे, ऐश्वर्या गाडेकर, सर्जेराव मेटे, शिवाजी वाघ यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.